कोल्हापुरात गेल्या 2-3 दिवसांपासून थंडीचा जोर लक्षणीय वाढलाय. सकाळ आणि संध्याकाळ दाट धुक्याची चादर आणि कडक गारवा जाणवतोय. अचानक वाढलेल्या या थंडीमुळे शहरातील दसरा चौक तसंच बाजारपेठा गरम कपडे, मफलर आणि स्वेटर खरेदी करण्यासाठी नागरिकांनी फुलून गेलेत. कोल्हापुरात हिवाळ्याचा जोर दिवसेंदिवस वाढत असून आज सकाळी तापमानात तब्बल काही अंशांनी घसरण झाली आहे. पहाटेच्या सुमाराला धुक्याची दाट चादर पसरल्यानं वाहन चालकांवरही मंदगतीनं वाहन चालवण्याची वेळ आली आहे. थंडीचा कडाका वाढल्यामुळं बाजारपेठेत उबदार कपड्यांची अचानक मागणी वाढली आहे. स्वेटर, जॅकेट, ग्लोव्हजपासून मफलर आणि कानटोपीपर्यंत सर्व वस्तूंना ग्राहकांची मोठी पसंती मिळतीये. विक्रेत्यांनी तर नवीन स्टॉक आणण्यासाठी रात्री उशिरापर्यंत तयारी केल्याचं सांगितलं. दसरा चौकातील स्वेटर विक्रेत्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसतंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 2 ते 3 दिवस तापमान आणखी घसरण्याची शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांना आवश्यक ती काळजी घेण्याचा सल्लाही देण्यात आला आहे.